गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडला फोन लावते. गर्लफ्रेंड, जानू कुठे आहेस? बॉयफ्रेंड, मी बँकेत आहे शोना. गर्लफ्रेंड, अरे मग येताना 20,000 घेऊन ये ना, मला नवीन मोबाईल घ्यायचा आहे. बॉयफ्रेंड, मी ब्लड बँकेत आहे. BF, मला तुझे दात खूप आवडतात. GF बोलते, अय्या खरंच का रे? BF, कारण येलो माझा फेवरेट कलर आहे. यमराज, बोल मानवा, तुला कुठे जायचं आहे, स्वर्गात की नरकात? मानव, देवा पृथ्वीवरून माझा मोबाईल आणि चार्जर मागून घ्या, मी कुठे पण राहायला तयार आहे. बाई, हा TV कितीचा आहे भाऊ? TVवाला, 55,000 रुपयाचा. बाई, अरे हा तर फार महाग आहे, असं तर काय खास आहे या TVमध्ये? TVवाला, हा लाईट गेल्यावर ऑटोमॅटिक बंद होऊन जातो. बाई, ओ तर पॅक करा मग.
有人，
Chandu, डोळा का सुजला रे तुझा? बंड्या, काल बायकोचा जन्मदिवस होता तर केक आणला होता. चंदू, हा पण तुझा हे डोळा का सुजला आहे? बंड्या, अरे बायकोचं नाव कृती आहे, च्या आईला तो बेकरीवाल्याने त्यावर कुत्री लिहिलं.
<laughs> No, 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 no. <laughs>
बायकोने चकल्या केल्या. नवरा म्हणाला, थोड्या नरम झाल्यात ग. तर बायको कडाडून म्हणाली, आता तुमचं तरी काय कडक राहिले, खा गुपचूप.
有人，
आधी पलंग हलतो, नंतर पाळणा हलतो आणि एकदा पाळणा हलला की मग पलंग आधीसारखा हलत नाही. आप्या, काकू पेढे घ्या, मला 10वीला 70% मार्क्स मिळाले. काकू, काय रे, पण कधी अभ्यास करताना दिसला नाहीस? आप्या, काय काकू, मुलगा झाल्यावर तुम्ही पेढे वाटले तेव्हा आम्ही असंच विचारलं का? एक माणूस मच्छीवालीला, ए मावशी, या सुरमईमध्ये गाबुळी आहे का? मच्छीवाली, ए बाबा, मावरं वजन करून देतात, सोनोग्राफी करून नाही. एक मुलगी छत्री दुरुस्त करण्यासाठी गेली. छत्रीवाला म्हणाला, वरचा कपडा काढावा लागेल आणि खाली दांडा घालावा लागेल. तेव्हा ती मुलगी म्हणाली, काही पण करा, फक्त पाण्यात गळाले नाही पाहिजे.
有人。
बायको, अरे केळी काय भाव दिली? केळीवाला, 24 रुपये डझन. बायको, अरे पण फार नरम आहेत. केळीवाला, हो बाई, कधीतरी केळी खायला पण घेत जा की.